तर नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मी आता आलो आहे आमच्या बागेत आणि बागेत येण्याचं कारण म्हणजे आमच्या बागेला पाणी आता उन्हाळा चालू होईल थोड्या दिवसात, म्हणजे ऊन पडायला चालू होईल आणि मग बागेला पाणी आतापासून जर चालू केलं तर पुढं प्रॉब्लेम येत नाही, तर त्याच्यासाठी आलो होतो. तर हा मोडान फिरवतोय आता मी बागेच्या साईडनी. हे प्यायचं, पूर्ण प्यायचं पाणी आहे सगळं. तर पहिलं तर पाणी आपण पिऊन घेऊया. चूळ भरली, मस्त हात धुतो, मस्त फ्रेश होतो पाण्याने. वाहतं पाणी आहे. प्रॉपर डोंगरातनं आलेलं हे पाणी आहे. आणि मी तुम्हाला दिसत असेल, मी कॅमेरा झाडावरती अटकवलाय माझा, माईक लावलेत आणि आता मी आमच्या बागेच्या साईडला पाणी फिरवतोय. सो मी लांब पॅन्ट का घालून आलो, जीन्स पॅन्ट का घालून आलो एवढं रानात, त्याचं कारण आहे इथं मच्छर भरपूर असतात. आणि आता आमच्या बागेच्या पाण्याचा मी मोडान फिरवतोय आणि ज्या कामासाठी आपण आलो होतो ना इथं, ते सुद्धा आपल्याला काम लवकरच होणार आहे. पाटाचं मोडान फिरवलाय. हा अर्धा पाणी तिकडे शेतीला जाण्यासाठी आहे आणि पर्याला पाणी आहे अजून पण, तर त्याच्यामुळे चांगली गोष्ट आहे. वरती झऱ्याचं पाणी आता आटला नाही लवकर, पाऊस दोन दिवस आधी झाले पाणी, पाऊस पडतोय. तर मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण शेतीभातीवाली माणसं आहोत. बाकी जमीन थोडीशी भुसभुशीत होण्यासाठी मी हा आता पाणी सोडलाय आमचा, म्हणजे मला ती कोकमीची झाडं काढायची आहेत, त्याच्यासाठी मी मुळात इकडे आलो होतो. आता पाणी पण फिरवता येतोय मला, तर मी पाणी सुद्धा फिरवतोय. इकडे झाडं आहेत आपल्या, सगळीच झाडं आहेत इकडं. आणि डुकरांनी काय हैदोस घातलाय ना ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, बागेत डुकरं काय करतात त्याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे डुकरांनी संपूर्ण वाट लावले, तुम्हाला दिसत नसेल. हे बघा, हे हे संपूर्ण डुकरांनी वाट लावलंय. म्हणजे डुकर येतात आणि मुळकुंड खायला बघतात आणि असे खाली खाली होल करतात. आणि आमचा आमचा जो माड लावलेला होता, आमचा हा सुपारीचा झाड आहे, नाही सॉरी मारा माडाचा झाड आहे हा, तर त्याची त्यांनी वाट लावले. हे बघा, थोडी बेकार अवस्था केली की आता तुम्हाला सांगू नाही शकत. हे बघा, त्याची झाडाची अवस्था बघा काय आहे.
तर ठीक आहे, आता काय वन्य प्राणी आहेत त्यांच्यापासून आपल्याला थोडंसं सावध राहायला पाहिजे. सो ते आता सगळीकडेच घाण करतात, त्याच्यामुळे काय करू नाही शकत. हे बघा, वाट लावली आहे सगळीकडं, संपूर्ण वाट लावली आहे त्यांनी. तर आता मी तुम्हाला अजून ही छोटी छोटी झाडं लावलेली आहेत तिकडं. हा झाप बघा कसा आडवा पडलाय, बेकार अवस्था, पूर्ण बेकार. इकडं पाटात पाटात झाड पडलाय, डुकरांनी भरपूर ठिकाणी उकरून ठेवलाय. अरे देवा देवा रे देवा, हे बघा. तर हा काय करायचा, इथं लावलेला आता फणस, ही मोडा नाही ती बघा. आता उन्हाळ्यात एवढी मजा आहे बागेला पाणी लावायला, तर भरपूर मजा असते ना. मी भेच काट्या वाटत, हे काटे लागतात पायाला जाम. हा पावसात जो पाणी दिसतो ना आपल्याला, तो भरपूर असतो एकदम. तर मोडान फिरवूया हा आपण. हा बघा, हा पायान फिरवतो म्हणजे तुम्हाला दिसेल. च्या गावात माझी काठी पडली. काठी पण मी आणली नव्हती, डायरेक्ट बनवले. सो पाटाचं पाणी पुढे जायला चालू झालं. पावसाळ्यात, अख्ख्या पावसाळ्यात पाट साफ नव्हता झालेला ना. सो आमची मोडान आता तुम्हाला कशी कशी आहेत खाली खालपर्यंत दाखवतो तुम्हाला. मला लवकर निघायला लागणार आहे, त्याच्यामुळे फक्त मोडाने फिरवून मी कोकमीची रोपं घेऊन जाणार आहे आता, जी की बट भरण्यासाठी लागतात. तर ती खालनं मी कोकमीची झाडं काढून घेतो. पाटात आपल्या दगड आलेत तर त्यांना बसवूया आपण. हे बघा त्या साईडला पाटातनं पाणी आपोआप जाईलच.
हम्म. देवा, बागेची वाट लावली नाही रे डुकरांनी सगळी. भेंडी पाळापाचोला जाम सरलाय. हा बघा, चाप. तर इकडे खाली तर एकदमच पूर्ण हे झालं. हे बघा, ही पण मेली आमची रोप. मेलेत ते मेले, आता काय त्याला काय करू नाही शकत. कसं वाटला मंडळी हा व्हिडिओ आपला, तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या आपल्या ह्या कोकणातल्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात का कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद, बाय बाय.